अठरा मेला अत्यंत महत्त्वाची घटना घडणार आहे आणि त्या घटनेचा परिणाम पाच राशींसाठी अत्यंत शुभ असणार आहे मग आता सगळ्यात महत्त्वाचे तीन प्रश्न कोणती घटना आहे कोणत्या त्या राशी ज्यांना लाभ होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं लाभ काय होणार आहे या तीनही प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओ तुम्हाला मिळतील तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका चला तर सुरुवात करूया पहिल्या प्रश्नापासून लाभ होणाऱ्या राशी कोणत्या आहेत सगळ्यात महत्वाचा प्रश्न तर तोच आहे बरोबर तर लाभ होणाऱ्या राशींमध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास दुसरी रास आहे वृषभ रास तिसरी रास आहे मिथून रास चौथी रास आहे कन्या रास आणि पाचवी रास आहे कुंभरास आता तुम्ही म्हणाल की या पाच राशींना लाभ होण्याचं कारण काय आणि लाभ कोणता होणार आहे तर अठरा मे ला ग्रह कुंभ राशीमध्ये गोचर करणारे अर्थात राशी परिवर्तन करणारे ही एक ज्योतिषशास्त्रीय घटना आहे आणि या ज्योतिषशास्त्रीय घटनेचा परिणाम सगळ्याच राशींवर होणार आहे जेव्हा जेव्हा ग्रह राशी परिवर्तन करतात जागा बदलतात तेव्हा तेव्हा सगळ्या राशींवर चांगले वाईट परिणाम होतात या राहुग्रहाच्या गोचराचा परिणाम पाच राशींसाठी अत्यंत लाभदायक धनलाभ देणारा पैशांचा पाऊस पाडणारा असा होऊ शकतो असं ज्योतिषशास्त्र सांगतात पण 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 राहूग्रह तोही कोणाला लाभ करून देईल मग आपण जेव्हा बोलीभाषेमध्ये म्हणतो की काय राहू केतू लागलेत मागे काय माझा राहूचा काळ चाललाय मग हे सगळं नकारात्मक असताना राहूग्रह लाभ कसा करून देऊ हो शकतो तर मंडळी या प्रश्नाचं उत्तर असं आहे की कुठलाही ग्रह चांगले आणि वाईट असे दोन्ही फळ देत असतो काही राशींसाठी राहुग्रहाच हे गोचर लाभदायक आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली रास असणार आहे की नक्की लाभ काय होणार मेष राशीसाठी शुभ संकेत मिळत आहेत बऱ्याच काळापासून अपूर्ण राहिलेल्या इच्छा ध्येय पूर्ण करण्यासाठी हा काळ उपयुक्त ठरेल राहुग्रह जेव्हा देतो तेव्हा भरभरून देतो अचानक देतो आणि छप्पर फाडके देत असतो म्हणूनच मेष राशीच्या लोकांना अनपेक्षित आर्थिक लाभ या काळात होऊ शकतात यावेळी करिअरमध्ये सुद्धा सकारात्मक बदल दिसून येईल तुमचे सामाजिक वर्तुळ विस्तारू शकते ज्यामुळे तुम्हाला प्रभावशाली लोकांना भेटण्याची संधी सुद्धा मिळेल नवीन नातेसंबंधांमध्ये मात्र तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल आणि राहू ग्रहाचा सगळ्यात मोठा जो परिणाम किंवा दुष्परिणाम किंवा तोटा म्हणूया तो म्हणजे घाईत निर्णय घेणं ही चूक मेष राशीच्या लोकांकडून होऊ शकते आणि ती मेषराशीच्या लोकांनी टाळायची आहे कुठलाही निर्णय घाईघाईने घ्यायचा नाहीये अन्यथा त्याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात मंडळी राहुग्रहाचा शुभ परिणाम होणारी दुसरी रास आहे रास आणि वृषभराशीच्या लोकांना व्यावसायिक जीवनात महत्वपूर्ण बदलांना सामोरं जावं लागेल इतकंच नाही तर वृषभ राशीच्या लोकांना प्रगतीच्या नवीन संधी मिळू शकतात कामाच्या ठिकाणी राजकारणात अडकू नका आणि तिथे सावधगिरी बाळगण्याची मात्र गरज आहे पण पन प्रामाणिकपणा आणि नैतिकतेपासून विचलित सुद्धा होऊ नका जेणेकरून कोणताही नकारात्मक परिणाम तुमच्यावर होणार नाही मिथून रास मिथून राशीच्या लोकांना अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यश मिळणार आहे परदेश प्रवासाची इच्छा असेल तर ती इच्छापूर्ती होऊ शकते राशीच्या लोकांसाठी नवीन गोष्टी शिकण्यासाठी ज्ञान वाढवण्यासाठी हा काळ चांगला असेल जर तुम्ही उच्च शिक्षण घेत असाल किंवा परदेशाशी संबंधित कामामध्ये तुम्हाला रस असेल तर तुम्हाला या या काळात लाभ मिळू शकतो राशीच्या लोकांचे त्यांच्या मतभेद मात्र होऊ शकतात तिथे सावधगिरी बाळगण्याची गरज आहे आता वळूया लाभ होणाऱ्या पुढच्या राशीकडे अर्थात कन्या राशीकडे कन्या राशीच्या लोकांना राहूचे भ्रमण फायदेशीर ठरू शकते प्रतिस्पर्ध्यांवर मात करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल अडथळे दूर होतील त्याचबरोबर कन्या राशीच्या लोकांना आर्थिक बाबतीत मात्र थोडी सावधगिरी बाळगावी लागेल अनावश्यक खर्च टाळावे लागतील कोणत्याही अवास्तव कल्पनांमध्ये अडकू नका आणि कोणत्याही अस्पष्ट योजनेमध्ये किंवा ज्यामध्ये भरपूर होल्स आहेत अशा ठिकाणी पैसे गुंतवू नका यावेळी तुम्हाला तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावं लागेल त्यानंतर लाभ होणारी रास आहे कुंभरास कुंभराशीच्या लोकांना हे भ्रमण फायदेशीर ठरू शकतं कारण कुंभ राशीमध्येच राहू महाराज प्रवेश करणार आहेत आणि राहूचं हे भ्रमण अचानक करिअरमध्ये बदल नवीन संधी घेऊन येणार आहे कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी नीट माहिती मात्र घ्या विचार करा तज्ञांशी बोला आणि मगच कुठलाही मोठा निर्णय घ्या व्यवसायाच्या बाबतीत करिअरच्या बाबतीत स्वतःला व्यावहारिक आणि संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करा या काळात कुंभ राशीच्या लोकांना भावनिक चढ उतार जाणवू शकते कधी कधी नातेसंबंधांमध्ये सुद्धा थोडासा त्रास तणाव जाणवू शकतो पण धीर धरा आणि मनाने संवाद साधा आता एकंदर विचार करता राहू महाराजांचं हे गोचर पाच राशींना लाभ देणार आहे पण त्याचबरोबर नातेसंबंधांच्या बाबतीत या पाचही राशीच्या लोकांनी सावध राहायचं आहे कारण राहू महाराज धनलाभ देणार असले तरी सुद्धा नातेसंबंधांच्या बाबतीत मोठ्या घडामोडी राहू महाराज घडवून आणत असतात म्हणून तिथे सावध राहण्याची गरज आहे अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका